स्मार्ट प्रीपेड वीज मीटरला विरोध करत समाजवादी पार्टीच्या वतीनं इचलकरंजीतील महावितरण कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. सध्याचं पोस्टपेड मीटर आणि वीज जोडण्या आहेत तशा चालू ठेवाव्यात, प्रीपेड मीटर वापरणार नसल्यानं त्या मीटरचा खर्च महावितरणनं ग्राहकांवर लादू नये अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्रातल्या सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावणार असल्याचं महावितरण कंपनीनं जाहीर केलंय. हे मीटर मोफत लावणार असल्याची फसवी जाहिरात केली जाते. वास्तविक हे स्मार्ट प्रीपेड वीज मीटर मोफत लावलं जाणार नाही. केंद्र सरकारचं अनुदान वगळता या मीटरचा उर्वरित खर्च 1 एप्रिल 2025 पासून ग्राहकांकडून वसूल केला जाणार आहे. 300 युनिटच्या आत वीज वापरणाऱ्या वीज ग्राहकांना या मीटरचा कसलाच उपयोग नाही. त्यामुळे महावितरण कंपनी आणि खाजगी मीटर कंपन्या वीज ग्राहकांवर अन्याय करत असल्याचा आरोप करत आज समाजवादी पार्टीच्या वतीनं इचलकरंजीत निदर्शनं करण्यात आली. महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांची भेट घेऊन स्मार्ट वीज प्रीपेड मीटरला विरोध असल्याचं ठणकावून सांगण्यात आलं. सक्तीनं मीटर लावण्याचा प्रयत्न झाल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात प्रताप होगाडे, जावेद मोमीन, विजय जगताप, मुकुंद माळी, बाबासाहेब नदाफ, अशोक चौगुले, जयप्रकाश जाधव, जयराज होगाडे, उषा कांबळे, संजीवनी चिंगळे, सुजाता पोसुगडे यांच्यासह वीज ग्राहक सहभागी झाले होते.